राजश्री.
शासनाने अधिसूचना क्रमांक जी प नि दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रकरण सत्त्याण्णव ऑब्लिक पंचायत राज दोन दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये प्रसिद्ध केलेल्या maharashtra जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या कंसात जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम दोन हजार पंचवीसच्या नियम बारानुसार आरक्षण चक्रानुक्रमे ठरवण्याच्या प्रयोजनार्थ सदर निवडणूक ही पहिली निवडणूक आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आता दोन हजार पंचवीसची जी निवडणूक आहे हे चक्रानुक्रम आपण जे म्हणतो त्यासाठी ही पहिली निवडणूक आहे. म्हणजे थोडक्यात हे नव्यानं सर्व प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे. यामध्ये पाठीमागं दोन हजार दोनला काय होतं, सातला काय होतं किंवा बाराला काय होतं, सतराला काय होतं, इथं हा रेफरन्स आपल्याला जनरली घ्यायचा नाही. त्यामुळं दोन हजार पंचवीसला ही जी प्रक्रिया ही नव्यानं पहिलंच आरक्षण असल्यामुळं हे ही प्रक्रिया आपण पहिल्यांदाच राबवतोय अशा पद्धतीनं राबवायची आहे, अशी स्पष्ट सूचना या एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या आदेशात नमूद आहे. आता यानंतर आपल्याला अजून एक मला निदर्शनास आणून द्या आणून द्यायचं आहे की राज्य निवडणूक आयोगाचं सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं एक पत्र आहे. यामध्ये हे पत्र आहे आपल्याला अगदी नंतर कोणाला बघायला म्हटलं तरी हे अवेलेबल असणार आहे. यात असं म्हणलेलं आहे, आता हे जे कोर्टाच्या निर्देशानुसार जे काही आयोगानं सुधारित आणि त्यातमध्ये काही सूचना दिल्या, त्यामध्ये असं म्हणलं की मुद्दा चारमध्ये महिलांना आरक्षण देणे ही बाब समांतर आरक्षणाखाली येत असल्याने ज्या जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गासाठी एकच जागा देय असेल व मागील निवडणुकीमध्ये ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरता आरक्षित असेल तर या निवडणुकीत ती जागा त्या प्रवर्गातील महिलेकरता आरक्षित होणार नाही. आता हे आपल्याला कुठं लागू होतं? आपल्याला आता अनुसूचित जातीसाठी आपल्या तालुक्याला एक आरक्षण दिलेलं आहे. आता ते आरक्षण देताना काय क्रायटेरिया लावला की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ज्या गणामध्ये अनुसूचित जातीची सर्वाधिक लोकसंख्या आहे तो गण अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आला. आता त्यानुसार माननीय विभागीय आयुक्तांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक